स्वागत करतो. आपण आजची जी जी पत्रकार परिषद बोलवलेली आहे ती लोणावळा नगरपालिकेचा जो गलथान कारभार आहे त्या कारभाराच्या विरोधात आपण आज ही पत्रकार परिषद बोलवलेली आहे. प्रत्यक्षात जर तसं सांगायचं गेलं तर या लोणावळा नगरपालिकेमध्ये भ्रष्टाचार एवढा मोठ्या प्रमाणात वाढलेला आहे की प्रत्येक गोष्ट पैसे दिल्याशिवाय होत नाही. हा माझा आरोप नाही तर माझा अनुभव आहे. मी स्वतः काल माननीय मुख्यमंत्री ज्यांच्याकडं नगरविकास खात्याची जबाबदारी आहे त्या नगरविकास खात्याला, त्याचप्रमाणे जिल्हाधिकारी पुणे व तहसीलदार मावळ, विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांना पत्रव्यवहार केलेला आहे. त्या पत्रामध्ये मी माझ्या क्लीन चेकिंगची कॉपी पण जोडलेली आहे की जी कॉपी मी फेब्रुवारी महिन्यामध्ये क्लीन चेकिंगसाठी दिलेलं होतं ते आज सगळ्यात झालेलं नव्हतं. ज्यावेळेस मी परवा दिवशी हा पत्रव्यवहार केला 1 तारखेला, त्यावेळेस काल मला त्यांच्याकडनं सांगण्यात आलं की बाबा तुमचं झालेलं आहे, नका पत्रकार परिषद घेऊ, कशाला हे करताय. परंतु लोकांना वेठीस धरण्यासाठी हे जे काम चाललेलं आहे, जे काही एजंट आहेत आणि जे काही मोठे धनदांडगे आहेत यांच्यासाठी कुठल्याही प्रकारचा नियम नाही आहे. यांच्या परमिशन रातोरात होतात, यांच्या ओसी रातोरात होतात, परंतु सर्वसामान्य माणसांना मात्र याचा फार मोठा फटका बसतो. ज्यांच्या जागेमधून नाला जातोय, आज मी तुम्हाला सांगतो की या ठिकाणी पहा, हा वलवणचा एक हे आहे, याची कॉपी पहा, 16/11/2023, ज्याला पाडण्यासाठी सांगितले गेलेले आहे. हे पुरोहितचं काम आहे वलवणमधलं. या ठिकाणी हा नाला पूर्णपणे बंद करून, म्हणजे पूर्ण म्हणजे त्याच्यावरती भराव टाकून या अशा पद्धतीनं नेट लावून काम चालू आहे. या ठिकाणचं काम बांधकाम पाडण्याचं परमिशन दिलेलं आहे, त्या ठिकाणी जर काम चालू असेल तर याच्यापेक्षा अजून कुठली मोठी शोकांतिका असू शकते. या ठिकाणचे जे ATPचे अधिकारी असतील किंवा अतिक्रमणचे जे अधिकारी असतात ते करतात काय? अंधाधुंदपणे हा कारभार चाललेला आहे. आणि यांना माहिती आहे की यांना काही लोक मदत करतात, त्या मदतीच्या जोरावरती यांना असं वाटतं की आमचं कोण काय करू शकत नाही. परंतु आज मला हे सगळं उघडं करायची यांची वेळ आलेली आहे. कारण का जर माझ्यासारख्या पदाधिकाऱ्याला जर हे लोक एवढा त्रास देत असतील तर भविष्यामध्ये यांची दादागिरी आणि यांची मुजुरी एवढी वाढेल की सर्वसामान्यांना तर जुमानणारच नाही अजिबात.
आणि ज्या लोकांचे सगळे वडिलोपार्जित प्रॉपर्टी आहे, ज्यांचे सगळ्या काही गोष्टी क्लिअर आहेत, त्या लोकांनी यांना का पैसे द्यावे आणि यांना त्यांच्याकडे पैसे मागण्याचा अधिकार काय आहे? आज मी स्वतः माझे ज्यावेळेस प्लॅन पास झाला त्यावेळेस 1,47,000 आणि वरती काहीतरी 980 किंवा काय असं काहीतरी पैशाचं मी गव्हर्नमेंटला टॅक्स भरला आहे, म्हणजे पावतीचं जे चलन आहे ते भरलं आहे. जर ऑफिशियल चलन मी एवढं भरलं आहे तर मला यांनी प्लिनसाठी थांबवण्याचं कारण काय? आणि आज काल मला फोन आला आहे, मी आज 5,000 रुपये.